न्यू म्हण, न्यू न्यू. वर्षाच्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ऐकायला आलं का नाही माहित नाही तुम्हाला, पण बाळ आमचं म्हणलंय. हाय, हॅलो, नमस्ते. Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता मी सकाळी 4 वाजताच उठले होते, कारण पाडवा म्हटल्यानंतर पुरणपोळी आणि सगळं म्हणजे खूप जास्त तयारी करायची असते आणि पुरणपोळीचा घाट म्हटलं की 2-3 तास त्यात मोडतात. त्यामुळे मग चला आज म्हटलं की सकाळी सकाळी व्लॉगला सुरुवात केली होती मी. तर चला आता मी पुरणपोळी बनवते. तर आता वाजलेत 9:30 आणि माझं सगळं करून झालेलं आहे. पुरणपोळीची तयारी झाली, सगळी नैवेद्य वगैरे दाखवून झाला, गुढी उभा केली, देवपूजा झाली, सगळी फौजींनी केलेलं आहे सगळं. सगळ्यात आधी आता मी गुढीची पूजा दाखवते, कारण आधीच आम्ही करून घेतले. व्लॉगचं स्टार्टिंग करायला जमलं नाही, सगळी गडबड झाली.
आणखी एक सांगायचं राहिलं, अजमेरमधला हा आमचा शेवटचा सण असणार आहे, त्यामुळे थोडंसं आम्ही बऱ्यापैकी दणक्यात साजरा करणार आहोत.
नंतर आम्ही मार्केटला जाणार आहे. तर चला, तर आजचा हा व्लॉग खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, आधी हाय कर. दे दे, हा दे दे.
दे दोन.
पाण्यात तांब्या राहिलं.
तर आता आमची गुढी उभा करायची तयारी चालू झाली आहे. तर इथे कालच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल तर तुम्हाला माहितीच असेल, मी हे पीस आणलं होतं गुढीला लावण्यासाठी. आणि आता आम्ही लावून घेतो. आणि माळ म्हणजे फुलांची माळ नाही आणली मी, फक्त फुलच लावते. आणि तर आता इथे साखरेच्या गाठी पण आदल्या दिवशीच्या म्हणजे बनवून ठेवल्या होत्या, कारण सकाळी एवढं सगळं झालं नसतं म्हणून. मग कालच्या व्लॉग म्हणजे या आधीच्या व्लॉगमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर घरीच बनवते मी इथे, कारण मिळतच नाही इथे. त्यामुळे मग लिंबाचा ढाळा आणि फूल, कलश, पीस आणि जे साखरेच्या गाठी असतात तशा पद्धतीने आता कलशावर छान स्वस्तिक काढून घेतलं आणि गुढीला छान बांधून घेतली. आणि आता वर पण आम्ही गॅलरीमध्येच उभा करतो गुढी. तर आता व्यवस्थित बांधून घेतली आणि आता मी पूजा करते. सगळ्यात आधी थोडंसं पाणी लावून घेतलं गुढीला. अगोदर काठी धुवूनच घेतली होती, तरी पण पूजा करताना अगदी सगळ्यात आधी पाण्यापासूनच सुरुवात करतात. त्याच्यानंतर मग हळदी कुंकू लावलं 5 ठिकाणी. त्याच्यानंतर अक्षदा वगैरे टाकून फुलं आणली होती मी, बाहेरूनच आणली होती फुलं. तर आता आम्ही ओवाळून घेतलं आणि आता फौजी आणि आयुष पण पूजा करतात. तर ते आता फौजींची पूजा करून झाली, आता आयुष करतोय. आधी बघा कसा मध्येच उभारलाय आणि त्याला तिथं खायचं होतं, गोड सगळं होतं त्याच्या आवडीचं, त्यामुळे तो तिथनं काय हलत नव्हता. तर गपचूप उभारला होता, त्याने काय एवढं म्हणजे आगाऊपणा काय केला नाही. चला आता तिघांचं पण आता ओवाळून झालं, पूजा करून झाली, आता नमस्कार करून घेतो. आणि आयुषचं बघा चाललंय, आम्ही जसं करतो तसं आता तो करायला म्हणजे ट्राय करतो करायचं.
बघू बघू, पेले पेले पेले, शंभो शंभो शंभो, तुझा फोटो निघालाच नाही. शंभू कर तिकडं, शंभू
शंभूकर फोटो काढते तो.
तर चला आता आधीचा नमस्कार बघा कसं करतोय आमचा आधी बाळ.
कर पुढं जा, पुढं शंभू कर देव बाप्पाला.
आय ग, <laughs> छान. हा, तू कर आता. ह्याच्यावर फोडताय ताट माग.
तर आता नारळ वगैरे फोडून झालेला आहे आमची गुढी.
आय ग, अशी बसणार आहे.
तर आता आम्ही सगळ्यात आधी गूळ आणि कडुलिंबाच्या पानांचा प्रसाद द्यायचा असतो. तर आता मी देते तिघांना. आधीला बघा कसं दे दे म्हणत होता. आणि कडुलिंब हे आयुर्वेदिक असतं, औषधी गुणधर्म असतात त्यामध्ये खूप सारे. त्यामुळे मग आज वर्षाचा पहिला दिवस आहे आणि त्यामुळे मग हा प्रसाद खाल्ला जातो. तर याबद्दल तुम्हाला काही वेगळी माहिती असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. तर आता फौजी मला देत आहेत प्रसाद. तर आता आम्ही प्रसाद खाऊन नंतर नाश्ता करून घेतो, कारण शेवायचा नैवेद्य केलेलाच होता मी, तर शेवायचा नाश्ता करायचा असतो.
तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आधी म्हण बघू, गुढीपाडव्याच्या गुढी मी शिकवले सकाळी बाळाला. हा, मराठी मराठी नवीन हो म्हणतोय नुसता. म्हण म्हण मराठी म्हण की नवीन न्यू न्यू म्हण, न्यू न्यू वर्षाच्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ऐकायला आलं का नाही माहित नाही तुम्हाला, पण बाळ आमचं म्हणलंय. चला नाश्ता करून घेऊया. काय खाते आधी? आधिराज चमचा ना काय खातोय? शेवया म्हण बघू. त्याच्यात घे तर की शेवया, चमचाच कुठं हे करायला लागलायस? घे की त्याच्यात शेवया. ए येड, सरळ खा की, खा की सरळ. हा, असंच खाणार आहे तो, असंच खाणार आहे. खावा खावा लवकर. आता आम्ही बाहेर रांगोळी काढतोय. रांगोळी काढली नाही सकाळी. आयुष मी स्टँड घेऊन आला, नको म्हटलं तर. कशाला रे बाळा स्टँड? तू कर ना हाताने, थोडंसंच तर आहे. राहू देच रांगोळी, रांगोळीचा व्हिडिओच राहू दे, असं पण मी छोटीशीच काढणार. सोन्या माशी जात्या घरात, पप्पा का होती ती. सोनू सोनू जायचं दरवाजा लाव की, उठ की. जायचं दरवाजा लाव, उठ की. पप्पा कावल्या मग कळल, रडशील परत ना मग.
तर आता मी काढणार आहे रांगोळी.
रंगोली.
तर आता मी सकाळी उठल्या उठल्याच अगोदर सगळ्यात आधी झाडू पोछा करून घेतला होता, त्यामुळे आता काही डायरेक्ट मी रांगोळी काढायला घेते. आणि सकाळी सकाळी पटपट कामं झाली ना की मग आपल्याला म्हणजे वेळ मिळतो आपल्या कामासाठी किंवा बाकी काही प्लॅनिंग असेल तर. तर आज गुढीपाडवा आहे, त्यामुळे मग लवकर उठून सगळं म्हणजे काय म्हणतात ते आपल्या गावाकडं कसं सडा रांगोळी सगळं व्यवस्थित करतो आपण, तसंच इकडं पण आता सडा नसला तरी झाडू पोछा तरी करायलाच लागतो आणि व्यवस्थित मग आवरून रांगोळी वगैरे काढते मी. प्रत्येक सणाला रांगोळी काढते छोटीशी का असेना. तर आज जास्त वेळ नव्हता म्हणून एकदम छोटीशी काढली, पण शक्यतो बऱ्यापैकी काढते मी रांगोळी प्रत्येक सणाला आवर्जून. आणि मला रांगोळी काढायची किती आवड आहे ते तुम्हाला तर माहितीच असेल जर तुम्ही अगोदरपासूनचे व्ह्युअर्स असाल तर. तर चला आता वाजले 10 आणि आता रांगोळी वगैरे काढून झाली, आता चेंज केलं मी आणि सगळं पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आता मी आमच्या जेवणासाठीच्या पोळ्या करते, कारण सकाळी फक्त नैवेद्यापुरत्याच केल्या आणि थंड होतात. मी पुरणपोळी शक्यतो जेव्हा जेवतो ना त्याच्या थोडा वेळ आधीच करून ठेवते किंवा मग करता करता जेवायला वाढते तर सगळ्यांनाच, त्यामुळे मग तर आता मग जेवणापुरत्या पोळ्या करून घेते. संध्याकाळच्या मी परत संध्याकाळी बनवते. तर आपल्या गावाकडे असं नसतं बघा, सकाळी एकदा पुरणपोळ्या करून ठेवल्या की दिवसभर खावा. तर इकडे असं करत नाही, शक्यतो आम्ही गरम गरमच करून खातो. आणि पोळ्या जरी असतील तरी पण मी कणिक पुरण ठेवते किंवा मग कणिक ठेवत नाही, शक्यतो पुरण असतं तर मी संध्याकाळच्या संध्याकाळी गरम गरम करते आणि आताच्या करते, आता पुरते थोडेच करते. आणि आज काही कोणाला द्यायचे नाहीत, कारण होळीच्या सणाला सगळ्यांना मी पुरणपोळ्या दिल्या होत्या. होळीचा जर व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर नक्की बघा. तर चला आता पोळ्या करून घेते आणि मग तळण तळायचं राहिले. तर नैवेद्य तर पुरणपोळीचा सकाळीच मी दाखवलेला आहे, आता फक्त जेवणाचं म्हणजे करून घेते आणि त्याच्यानंतर मग जेवून घेतो. आणि आम्हाला आज बाहेर जायचं आहे सकाळी, म्हणजे व्लॉगच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आज काहीतरी प्लॅनिंग आहे.
काय खाते बाळ?
खाऊ.
लाडू खायला लागलाय पूर्णाचा आधी आमचा, है ना दी? बसून खा बाळा, बस खाली.
टाको.
दाखव बर, दाखवते. बघू वर इकडे बघ. हा दिसतोय दिसतोय. खावा लाडू, खावा लाडू, लाडू खावा की. दात आहे ते, हा दातान खावा. सॉफ्ट सॉफ्ट आहे बाळा पूर्णाचा लाडू, म्हणून खावा. काय खाताय? चावून खावा. हा काय खाताय बाळ?
लाडू.
हा लाडू बर खावा. आता सगळं माझं आवरून झालेलं आहे, पोळ्या पण करून झालेल्या आहेत. भांडी होती, भांडी घासली, झाडू मारून घेतला आणि ह्या पोळ्या आपल्या अशाच ठेवलेत. मी घडी करून ठेवते नेहमी, पण लगेच जेवायचं म्हणून मी काही घडी केली नाही, म्हणलं वाढताना हे करायचं. तर इथे तळण तळलं नव्हतं, आता तळण तळलं. गॅस किचन वगैरे क्लीन करून इथे आहे कटाची आमटी, मस्त अशी मस्त कट आलेला आहे, कलर खूप छान आला आहे. आणि कटाच्या आमटीचा पण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे. ते आहे गुळणी, ते भात, तर इथं कणिक पुरण थोडेसे राहिले म्हणून ते ठेवले, दही आहे.
तर आज काही दह्याचा यूज होणार नाही. तर चला आता आम्ही जेवून घेतो, अजून काही फौजी आले नाहीत. आणि हे तळण ना, हे वालं मी पॅकेट आणलं होतं, 20 रुपयाला काहीतरी आणलं होतं. मोठं पॅकेट भरपूर आहे. एवढं तळलं होतं मी आधी, पोरांनी खाल्लं आहे, आता दुसऱ्यांदा तळलं आहे आणि अजून आता 2-3 वेळा तर आरामात होईल. तर चला आता जेवून घेतो आणि त्याच्यानंतर मग ब्लॉग कंटिन्यू करते.
तर चला आता आवरून झालेलं जेवण वगैरे झालं आमचं आणि आता चाललो आहे बाहेर मार्केटमध्ये. तर कशासाठी चाललो आहे ते तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये कळेलच.
मम्मी काय हो साहेब, स्पोर्ट्समॅन दिसायला लागलाय.
सो स्टे ट्यून.
काय म्हणते बा? चावी कुठं आहे? चावी दिली का सोनून तुम्हाला? मस्त कसं करते आधी जावा आता, दोघं जावा बरं का पप्पा दादा तुम्ही. आम्ही आलोय राजस्थान स्पोर्ट्समध्ये, तर त्याची बॅडमिंटनच्या आयुष्य घरात. आणि आमचा आधी म्हणजे बघा झोपलाय कसं, गाडीवर बसले की झोपलाय लगेच. स्पोर्ट्सचं दुकान मोठं सगळं मिळतं इथे. स्पोर्ट्स हलक्यात हलक्यापासून जे ब्रँडेडपर्यंत सगळं.
तर आयुषची एक बॅडमिंटन खराब झाली होती, ती विणून घ्यायची होती आणि दुसरी एक तुटली होती, त्यामुळे मग अजून एक बॅडमिंटन घ्यायची होती, त्यामुळे मग आम्ही आलो होतो इथे. आणि आणखीन एक महत्त्वाचं काम आहे, तर इथे बघा आज त्यांचं ना राजस्थानमध्ये ना चेटीचंद म्हणून एक त्योहार होता, त्यांचा फेस्टिवल होतं आणि तिथले इथे सगळं ते शोभायात्रा म्हणू शकतो आपण, अशा टाईपमध्ये ते सगळ्या देवांचं होतं. तरी ते आता ट्रॅफिक जाम झालं होतं, त्यामुळे आम्ही थांबलो. म्हटलं थांबलोय तर मग त्यांचं थोडंसं कल्चर किंवा जे काय असतं ते थोडंफार तुमच्यासोबत पण शेअर करावं, थोडासा व्हिडिओ बनवावा म्हणून मग हा मी छोटीशी क्लिप शेअर करते तुमच्यासोबत. हा व्हिडिओ मी शूट केला होता तिथेच मार्केटमध्ये असताना. तर इथे बघा ब्रह्माजी आहेत, तर त्याच्यानंतर इंद्रदेव असेल, राम लक्ष्मण सीता, सगळ्याच देवांचं ना जसं असताना शोभायात्रा म्हणू शकतो तशा टाईपमध्ये ते होतं. आणि चला आता आम्ही इथून आता बघूया दुसरा रोड मिळाला तर आम्ही म्हणजे दुसरीकडून जाताना, तर कारण इथे आम्हाला समजलं की संध्याकाळपर्यंत यांचं हे चालूच राहणार आहे आणि ही रांग खूप मोठी आहे मिरवणूक. तर आज गुढीपाडवा आहे, शुभ दिवस आहे, 3.5 मुहूर्तांपैकी एक. आणि या मुहूर्तावर आपण जे काही खरेदी करतो किंवा विक्री करतो तर ते शुभ मानलं जातं. म्हणून मग जरी एखादी वस्तू विकली तरी लक्ष्मी आपल्या घरी येते, त्यामुळे मग ते शुभच असतं. जरी विकलं तरी पण खरेदी विक्री आजच्या दिवसात करायचीच असते. त्यामुळे मग आज आम्ही एक निर्णय घेतो, तो म्हणजे ना आमची जी गाडी आहे ती विकायचीच होती. त्यामुळे मग फौजी म्हणले की आज का नाही असं, म्हणजे आजच द्यायची असं त्यांचं होतं. आणि आता आम्ही आलो तिथून.
आयु
थोडंसं गल्लीबोळातून रोड काढून तिथून बाहेर पडलो आम्ही त्या मिरवणुकीच्या इथून. आणि आता आमची बाईक विकतायत फौजी. तर इथे अजमेरमध्येच, कारण राजस्थान पासिंगची होती आणि गावी नेऊन परत मग तिथे डॉक्युमेंट वगैरे ते सगळं येतो इश्यू, तुम्ही समजू शकता. त्यामुळे मग आम्ही इथेच विकतोय, कारण गावाकडे ऑलरेडी बाईक आहे. त्यामुळे चला आता संध्याकाळ झाली, आता वाजले 5:30 आणि आता आम्ही गुढी उतरतोय. तर बघू शकता अगरबत्ती वगैरे आयुषने लावलेली आहे. आणि आता गुढी उतरून जे पण ते असतं ना, जो गाठीचा हार असतो त्याचा प्रसाद म्हणून द्यायचा असतो सगळ्यांना. तर आमच्याकडे तर असं असतं. तर आता गाठीचा हार आयुष, आदी आणि आम्ही सगळेच खाणार थोडासा प्रसाद म्हणून. आणि आता चला संध्याकाळची तयारी करायची. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाय. आधी म्हणतोय बाय, त्याला बरोबर समजलं, एंड करते व्हिडिओ. चला तर मग पटकन चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye bye.